नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज आपण सोळा ऑगस्ट म्हणजे भारत देश स्वतंत्र झाल्यानंतरचा दुसरा दिवस. आज जवळपास एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आजपर्यंत जवळपास अठ्ठावन्न वर्ष झाली. त्या दिवसातील आणि आपल्या करिअरच्या जो टप्पा आहे त्यामधील महाराष्ट्र राज्यातील C E T cell Maharashtra state counselling प्रोसेसमधील M B B S B D एसच्या पहिला राऊंडचा M B B S B D एसचा जे लिस्ट लागले त्याचे रिपोर्टिंग सुरू आहे. आज शनिवार आहे, गोकुळ अष्टमीची जो काही आहे या दिवशी आपल्याला सुट्टी आहे. उद्या पण रविवार आहे, उद्या पण सुट्टी आहे, परंतु आपण सर्वांना आज डिमांड ड्राफ्ट काढता येऊ शकणार आहे. मी आज सर्वात महत्त्वाचा संदेश घेऊन आलोय. महाराष्ट्र सरकारने एक परिपत्रक काढलेलं आहे. त्या परिपत्रकाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यामधील प्रायव्हेट किंवा semi government M B B S किंवा बी डी एस कॉलेजेसमध्ये जे काही डिपॉझिट थोडीशी हायर साईडनं घेता येत होती ती फक्त पन्नास हजारापेक्षा जास्त डिपॉझिट घेता येणार नाही अशा प्रकारचं परिपत्रक काढलेलं आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांचे चांगले स्कोअर असून फीज भरता येऊ शकणार नाही अशा विद्यार्थ्यांसाठी एक खुशखबर आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा संदेश मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे. पाठीमागे पण मी तुम्हाला सांगितलेलं होतं की जे विद्यार्थी एकूण महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या अकरा कॅटेगरीमध्ये open, E W S, S E B C, S B C, O B C, V J, N T, B, C, D आणि एस सी आणि एस टी अशा एकूण अकरा कॅटेगरी आहेत. त्यामधले एस बी सी ही कॅटेगरी ओबीसी मध्ये कन्वर्ट म्हणजे ओबीसी मध्ये इन्क्लूड असते आणि ज्यानंतर तुम्हाला फीज भरायची वेळ येते त्यावेळेस मात्र ओबीसीला पन्नास टक्के फीज असते आणि एस बी सीला दहा टक्के फीज भरावी लागते, फक्त डेव्हलपमेंट फी. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना ज्यांची फीज कमी असून ज्यांची उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त असून सुद्धा तुमच्याकडे नॉन क्रिमी लेअरचं सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला उत्पन्नाची मर्यादा नाही, हा हे परिपत्रक सुद्धा सरकारने महत्त्वाचं काढलेलं आहे. त्यामुळं जे विद्यार्थी एस ई बी सी म्हणजे सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास म्हणजेच मराठा आरक्षण, एस बी सी असेल किंवा ओबीसी असेल, त्याचबरोबर जे विद्यार्थी V J, N T, B, C, D आणि एस सी एस टीचे विद्यार्थी आहेत या सर्वांना नॉन क्रिमी लेअर जर तुमच्याकडे असेल आणि उत्पन्नाचा दाखला रिसेंट वर्षाचा आठ लाखापेक्षा जरी जास्त असेल, तुमचं सर्व उत्पन्न जरी आठ लाखापेक्षा जास्त असेल तरी तुम सुद्धा तुम्हाला कॅटेगरीची जी फीज आहे तीच भरावी लागणार आहे. अशा पत्रा प्रकारचं शासनाच्या रिझोल्युशनच्या माध्यमातून आपल्या सर्वांसमोर तो डिसिजन झालेला आहे. आपल्या सर्वांना एक या शुभ संदेशाच्या माध्यमातून ज्या विद्यार्थ्यांचं ओपन आणि ईडब्ल्यू एस कॅटेगरीमधून सिलेक्शन झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना मात्र आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तरच कॅटेगरीचा लाभ होणार आहे, म्हणजे त्यांना फीजचा लाभ होणार आहे. ईडब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांना आठ लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर ते ओपनमध्ये गृहीत होतात. ओपनमधून जे विद्यार्थी आठ लाखापेक्षा कमी असते त्यांना ईडब्ल्यू एसमध्ये आरक्षण मिळत असतं. ईडब्ल्यू एसचं आरक्षण दहा टक्के असतं, ते फक्त गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये असतं, प्रायव्हेट कॉलेजमध्ये आरक्षण ईडब्ल्यू एस कॅटेगरीसाठी नसतं. या सर्वाच्या शेवटी आपण आपल्या कॅटेगरीला किती फीज भरावी लागू शकते या संदर्भात आज आपण सुरुवात करतो आहे. एकतर एस सी आणि एस टी कॅटेगरीसाठी आपण एकूण अकरा कॅटेगरीतल्या एक एक कॅटेगरी वाईज किती फीज भरावी लागू शकते या संदर्भात आज आपण बोलणार आहे. एकतर पहिली गोष्ट आपण एस सी आणि एस टी म्हणजे शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब्स या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी कसल्याही प्रकारची डेव्हलपमेंट फी आणि ट्युशन फी नसते, म्हणजेच फीज तुम्हाला टोटल पाच वर्ष झिरो फीज भरायची आहे, म्हणजे कसल्याही प्रकारची फीज भरायची नाही. मग ते प्रायव्हेट कॉलेज असेल किंवा गव्हर्नमेंट कॉलेज असेल. एक्झाम्पल, एखाद्या कॉलेजची फीज दहा लाख रुपये असेल तर त्यामध्ये नऊ लाख रुपये ट्युशन फीज असते आणि एक लाख रुपये डेव्हलपमेंट फीज असते. तर या दहा लाखामधील एस सी आणि एस टी कॅटेगरीसाठी कसल्याही प्रकारची फीज भरायची नाही, फक्त डिपॉझिटची रक्कम जर पन्नास हजार असेल तर तेवढेच भरायचे आणि अदर थोडे थोडे एक दोन हजार रुपयाची फीज असते ते तुम्हाला भरायचे आहे. त्याच्या संदर्भातला डिटेल जो काही प्रत्येक कॉलेज वाईज असणारा फी स्ट्रक्चर आपल्या ग्रुपमध्ये तुम्हाला शेअर केलेला आहे. गव्हर्नमेंटमध्ये आणि प्रायव्हेट ज्याला सेमी गव्हर्नमेंट म्हणतो त्या सर्वांमध्ये अशाच प्रकारची गोष्टी आहेत. डीम्ड कॉलेजेसमध्ये आणि I Q कोट्यासाठी तुम्हाला कसल्याही प्रकारची सुविधा उपलब्ध नाही. मात्र एस सी आणि एस टी कॅटेगरीच्या कास्ट आणि कास्ट व्हॅलिडिटी हे दोन्ही सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आता त्यानंतर जी पुढची कॅटेगरी आहे त्यामध्ये आपण वेगवेगळे विभाग केलेले आहेत. त्यामध्ये दोन कॅटेगरी एस सी आणि एस टी संपल्यानंतर व्हीजे म्हणजे विमुक्त जाती किंवा डी नोटिफाईड ट्राईब्स असं म्हणतो किंवा डी टी वन म्हणतो, त्या कॅटेगरीचे सर्व विद्यार्थी, मग ते मुलं असतील किंवा मुली असतील. त्याचबरोबर N T B C D म्हणजे nomadic tribes one two three यामधील मुले आणि मुली कोणीही असू दे, या सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमी लेअर हे तिन्ही सर्टिफिकेट जर असतील तर तुम्हाला उत्पन्नाची मर्यादा नाही. मुलगा असो किंवा मुलगी असो सर्वांना तुम्हाला फक्त डेव्हलपमेंट फीज भरायची आहे. एखाद्या आता सध्या महाराष्ट्रामध्ये सात लाखापासून ते तेरा लाखापर्यंत फीज आहे. सात लाखाच्या फीजमध्ये सत्तर हजार रुपये हे डेव्हलपमेंट फीज असते आणि जवळपास सहा लाख तीस हजार हे जवळपास त्या ठिकाणी ट्युशन फी असते. त्यामुळं सर्व ट्युशन फी तुम्हाला माफ आहे, फक्त सत्तर हजार रुपये भरायचे आहे. म्हणजेच व्हीजे त्याचबरोबर N T B C D आणि एस बी सी की ज्यांचं सिलेक्शन ओबीसी मधून झालेलं असतं ते स्पेशल बॅकवर्ड क्लासच्या विद्यार्थ्यांना मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे ह्यांना फक्त दहा टक्के फीस भरायची आहे. हॉस्टेल आणि मेस सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना पूर्ण भरावी लागत असते आणि सर्वांना पन्नास हजार रुपयाचं डिपॉझिट प्रायव्हेट कॉलेजमध्ये भरावं लागू शकतं. आता यानंतर जो दुसरा ग्रुप चालू होतो त्याला आपण ई डब्ल्यू एस, ओबीसी आणि एस सी बी सी असं म्हणूया. एस सी बी सी म्हणजे सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास म्हणजेच मराठा आरक्षण असं म्हणूया. या कॅटेगरीतल्या सर्व मुलांना म्हणजे मेल कॅन्डिडेट्सला आपल्याला फक्त डेव्हलपमेंट फीज पन्नास टक्के भरायचे आणि ट्युशन फीज सुद्धा पन्नास टक्के भरायचे. बाकीचे पन्नास टक्के आपल्याला सरकार स्कॉलरशिपच्या माध्यमातून देत असते. तुमच्याकडे म्हणजे ज्या विद्यार्थ्यांकडे एस सी बी सी आहे त्याचबरोबर ओबीसी आहे, या दोन्ही विद्यार्थ्यांना दोन ओबीसी आणि एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांना ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त आहे परंतु तुमच्याकडे नॉन क्रिमी लेअर आहे, कास्ट आणि कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमी लेअर हे तिन्ही सर्टिफिकेट असतील तर तुमचा मुलगा असेल तर त्यांना पन्नास टक्के फीज भरायची आहे आणि मुलगी असेल तर तुम्हाला फक्त डेव्हलपमेंट फीज म्हणजे फक्त दहा टक्के फीज भरायची आहे. ओबीसी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांपैकी मुलांना मात्र दहा टक्के डेव्हलपमेंट फी पूर्ण भरायची आहे आणि ट्युशन फी मध्ये पन्नास टक्के भरावं लागतं. त्यामुळं विद्यार्थी जे काही ओबीसी कॅटेगरीचे असतील अशा विद्यार्थ्यांना पंचावन्न टक्के फीस भरावी लागणार आहे. उदाहरणार्थ दहा हजार रुपये फीज असेल तर तुम्हाला पंचावन्न पाच लाख पन्नास हजार रुपये एवढी फीस भरावी लागणार आहे. एस सी बी सीच्या मुलांसाठी मात्र ती पाच लाख पाच लाख रुपये भरावी लागणार आहे. सर्व मुली त्यामध्ये एस सी बी सी आणि ओबीसी यामधील सर्व मुली ज्यांच्याकडे नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट आणि कास्ट आणि कास्ट व्हॅलिडिटी आहे अशा विद्यार्थिनींना म्हणजे मुलींना म्हणजेच फिमेल कॅन्डिडेटला फक्त दहा टक्के म्हणजेच डेव्हलपमेंट फीज एवढी भरायची आहे. ट्युशन फी पूर्णतः माफ असते. बऱ्याच वेळा यानंतर जी राहिलेली कॅटेगरी आहे त्याला आपण ई डब्ल्यू एस कॅटेगरी असं म्हणतो. ई डब्ल्यू एस कॅटेगरी ही ओपन मधलीच एक उप कॅटेगरी आहे. ओपन कॅटेगरीतल्या ज्या विद्यार्थ्यांचं उत्पन्न रिसेंट वर्षामध्ये आठ लाखापेक्षा कमी आहे असे विद्यार्थी ई डब्ल्यू एस मध्ये गणत असतात. ज्या विद्यार्थ्यांच्याकडे रिसेंट इयर म्हणजे एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे मुलं आणि मुली यांच्यासाठी अनेक्झर ए नावाचं ई डब्ल्यू एस म्हणजे इकॉनॉमिकली वीकर सेक्शन नावाचं एक सर्टिफिकेट मिळतं की जे सर्टिफिकेट आपल्याला उपयोगाचं असतं आणि त्या विद्यार्थ्यांसाठी मात्र आठ लाखाची मर्यादा आहे. आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या मुलांसाठी पन्नास टक्के फीस भरावी लागणार आहे प्रायव्हेट कॉलेजमध्ये आणि जे गव्हर्नमेंट कॉलेज आहे त्या ठिकाणी सुद्धा पन्नास टक्के फीस भरावी लागणार आहे.
त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचं आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे आणि ओपनमधून तुमचं सिलेक्शन झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना आणि ई डब्ल्यू एसमध्ये असणाऱ्या मुलींसाठी मात्र फक्त डेव्हलपमेंट फी म्हणजेच आठ एक दहा टक्के एवढी फीस भरावी लागणार आहे. म्हणजे ओपन कॅटेगरीची त्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना पूर्ण फीस भरावी लागणार आहे. एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या विद्यार्थी आणि पालकांमध्ये जे काही आपल्या कॅटेगरीच्या मुलांना मुलींना किंवा सर्व काही जे मर्यादा आहेत या सर्वांची फीज किती भरावी लागू शकते या संदर्भामध्ये मी तुम्हाला सर्वांना सांगितलेलं आहे. यामध्ये असं वर्गीकरण करायला गेलं तर ओपन कॅटेगरीतल्या सर्व मुले आणि मुली ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त आहे त्यांना शंभर टक्के फीस भरावी लागणार आहे. ओपनमधून तुम्ही फॉर्म भरलेला असेल आणि रिसेंट इयरचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असेल तर मात्र तुम्हाला मुलांना पन्नास टक्के फीस भरावी लागेल आणि मुलींना मात्र ती दहा टक्के फीस भरावी लागणार आहे. ई डब्ल्यू एस कॅटेगरीतल्या मुलींना दहा टक्के फीस भरावी लागेल आणि मुलांना जे काही आहे ती पन्नास टक्के फीस भरावी लागणार आहे. ओबीसी कॅटेगरी किंवा एसबीसी कन्व्हर्ट ओबीसी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना पंचावन्न टक्के मुलांना फीस भरावी लागणार आहे, फक्त दोन्ही निम्मी निम्मी, आणि दहा टक्के म्हणजेच फक्त डेव्हलपमेंट फीज आपल्याला सर्व मुलींना ज्यांच्याकडे नॉन क्रिमी लेअर आहे अशा विद्यार्थिनींना ओबीसी कॅटेगरीच्या भरावी लागणार आहे. त्यानंतर V J, S B C, N T B C D या पाच कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमी लेअर असेल तरी आणि तुमचं उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त असेल तरी सुद्धा तुम्हाला फक्त दहा टक्के मुलांना आणि मुलींना फीस भरावी लागणार आहे. एस सी आणि एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांकडे कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी असेल आणि तुमचं उत्पन्न रिसेंट वर्षाचं कितीही शंभर कोटी जरी असू असलं तरी सुद्धा तुम्हाला कसल्याही प्रकारची फी आकारली जाणार नाही. एकंदरीत महाराष्ट्र राज्याच्या गव्हर्नमेंट रिझोल्युशननुसार, जी आरनुसार आपल्या सर्व विद्यार्थ्यांना सरकारी योजनेनुसार आपल्याला सर्वांना फीमध्ये माफी मिळणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांचं ज्याचं सिलेक्शन झालेलं आहे असे सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. तुम्हाला सिलेक्शन झालंच आहे, त्याचबरोबर फीमध्ये सुद्धा माफी मिळणार आहे आणि तुम्ही ॲडमिशन घेऊन टाका. त्यामुळं पहिल्या राऊंडमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घ्यायला पाहिजे, त्यांनी फ्री एक्झिट घेऊ नये असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. कदाचित फ्री एक्झिट घेतली तर पुढच्या राऊंडमध्ये हा नियम सर्वांना माहीत होऊ शकतो आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचे प्रायव्हेटकडे कल वाढू शकतो आणि कट ऑफ कमी होण्याची शक्यता कमी होण्याची शक्यता थोड खूप कमी वाटत आहे. एकंदरीत आपल्या सर्व महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी आणि पालकांना कॅटेगरी वाईज फीज किती भरावी लागू शकणार आहे आणि नवीन जी आरनुसार आपल्याला दोन हजार पंचवीसच्या विद्यार्थ्यांसाठी खूप सारा आनंदाची बातमी मी सांगण्याचा जो प्रयत्न केला आहे, हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.